नाशिकमधील अतिशय प्राईम लोकेशन गोविंदनगर या परिसरामध्ये सागर स्वीट्स जवळ थ्री बी एच के चौदाशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा रेडी पझेशन फ्लॅट विकणे आहे. ॲम्युनिटीजमध्ये प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड कार पार्किंग मिळणार आहे. खालील बाजूला पार्किंगचा प्रशस्त असा स्पेस आपण बघू शकता. बिल्डिंगच्या मेन एंट्रन्सला बायोमॅट्रिक एंट्री या ठिकाणी आपणास मिळणार आहे. लिफ्ट आहे, सी सी टी व्ही आहे, solar light for common area, E V charging point अशा बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास मिळतात. सगळे फ्लॅट पूर्व पश्चिम फेसिंग. थ्री बी एच के चौदाशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता. या प्रॉपर्टीपासून school, college, supermarket, medical, petrol pump, A T M, bank, हायवेची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी आपणास मिळते. लिव्हिंगला अटॅच टफन ग्लाससोबत या ठिकाणी बाल्कनी मिळणार आहे. टेबल टॉप वॉश बेसिंग, आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये किचन मिळतो. या फ्लॅटमध्ये किचन ट्रॉली देखील आपणास मोफत करून दिली जाणार आहे. किचनला लागून ड्राय बाल्कनी देण्यात आलेला पहिला master bedroom, attach washroom, attach balcony या पहिला मास्टर बेडरूमला आपणास मिळते. यानंतर कॉमन वॉशरूम देण्यात आलेला दुसरा कॉमन बेडरूम आणि अजून एक तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. किंमत आहे या फ्लॅटची खरेदी खर्चासोबत पंच्याहत्तर लाख, निगोशिएबल.